मी तीन वर्ष इथे आलो आणि पुढल्या वर्षी येणारच आहे. आणि आमचे पुणेकर बाबा आणि भगवत महाराज आम्हाला एक महिना आधी फोन करतात आणि म्हणतात यावंच लागतंय. आणि मी पण सांगतो येणारच, जातो कुठं, कुठे असलो जगाच्या पाठीवर तरी या स्थानावरती मी येणार. काय मागतो देवाकडे जाऊन आपण? या आमच्यासारख्यांना या देवानं खूप दिलं आहे, पण आपण मागतो आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या जनतेसाठी, आपल्या धर्मासाठी, आणि आपण प्रार्थना त्यांच्यासाठीच करतो. इथे जे समोर बसलेली जी श्रद्धाळू जनता आहे, मुलं आहेत, महिला आहेत, तरुण आहेत, आबालवृद्ध आहेत, त्यांच्या जीवनामध्ये सुखाचे क्षण यावेत, त्यांच्या जीवनातले अडथळे दूर व्हावेत, त्यांच्यावरची संकट दूर व्हावीत आणि या महाराष्ट्रातील आपल्या मराठी जनतेनं आनंदानं गुण्या गोविंदानं नांदावं, ही एवढीच प्रार्थना आपण देवाकडे करतो. कारण हा जो देव आहे या भूमीतला, हा हा सामान्यांचा देव आहे, हा गोरगरिबांचा, सामान्यांचा आणि कष्टकऱ्यांचा देव असं मी मानतो. आणि गोरगरिबां ज्याला देव मानतात, ज्याच्या पायावर डोकं ठेवतात, त्याचं महात्म्य जे असतं हे चिरकाळ टिकून राहतं. रामगिरी महाराज जी बसलेले आहेत, अनेक वर्ष ते या क्षेत्रात, अध्यात्माच्या क्षेत्रात काम करतात. त्यांचे कार्य त्याच पद्धतीचं आहे. ज्या प्रकारचं वातावरण या देशभरात निर्माण झालं आहे त्यातून मार्ग काढण्यासाठी आपल्या सगळ्यांना एकत्रित राहून पुढे जावं लागेल. मला मगाशी बबन महाराज सांगत होते की त्यांनी एक चॅरिटेबल ट्रस्ट स्थापन केलेलं आहे गोरगरिबांच्या कामासाठी. हेच काम आहे देवाचं, ही देवाने दिलेली प्रेरणा आहे इकडल्या. हे आपल्याला जे आहे, जे सुचलं आहे आणि करावं असं वाटतंय, यालाच देवाचं कार्य म्हणतात. करा. आणि आमच्यासारखे लोक जे आहेत, सत्तेमध्ये आहेत, राजकारणामध्ये आहेत, त्यांच्याकडून जे तुम्हाला हवंय ते करून घ्या. आम्ही मारामारी रोज करतो, पण तुमच्या निमित्तानं आमच्या पदरी थोडं पुण्य पडतं आणि ते या राज्यासाठी आणि जनतेसाठी कामी येतं. ज्या गोष्टी आम्ही करू शकत नाहीत महाराज, त्या तुम्ही करायच्या असतात. हे धार्मिक कार्य आहे, आम्ही मनाने धार्मिकच असतो, पण तुम्ही समोर जाता, लोकात जाता, काम करता, लोकांची सेवा करता, त्यासाठी संस्था निर्माण करता, ही देवस्थानांची उभारणी करता. आता इंदापूरला आपण फार मोठं काम सुरू केलेलं आहे, मला वाटतं बाबीर देवाचं फार मोठं काम मी पाहिलंय, ते मी माहिती घेतली, तिकडल्या खासदारांकडून सुद्धा मध्यंतरी माहिती घेतली मी. अशा प्रकारचं कार्य सुद्धा आपल्या हातून होत आहे आणि तिथे लोक जाणार आहेत, आम्ही सुद्धा येऊ. या गावामध्ये अनेक वर्षापासून अशा प्रकारचं काम चाललंय, लोक येतात. आता माझ्यानंतर रामगिरी महाराजांचं प्रवचन आहे, ते आपल्याला ऐकायचं आहे. मी पुढल्या वर्षी येईन. पण एक आहे, इतके लोक येतात पण आपला रस्ता काय बरोबर होत नाही.
आता आम्ही काय करू? तुमचं काम आहे ना.
आपण देवाकडे प्रार्थना करू की आमच्यासारख्या चार लोकांनी निदान इथे येणारे श्रद्धाळू आणि भक्त आहेत त्यांच्यासाठी रस्ता तरी नीट आमच्याकडनं होऊन जाऊ द्या.
ते बुजवायला लावले, ते नाही बुजवले.
जर हा रस्ता आम्ही नीट करू शकत नसतो, हजारो लोक इकडे येतात, तर कोणतं कार्य आमच्याकडनं होणार आहे? आज मला असं वाटलं मी रस्ता चुकलो की काय, मागच्या वर्षीपेक्षा मला वीस मिनिटं जास्त लागली. मी म्हटलो नाही, हा रस्ता यावेळेला जास्त खराब झालेला आहे, पावसामध्ये वाहून गेलेला आहे आणि या रस्त्याचं काम सुद्धा पुढल्या वेळेला ते इतके ताकदीचे रामगिरी महाराज बसलेले आहेत, तर आज त्यांचा शब्द सरकारमध्ये प्रमाण मानला जातो. इकडे खासदार आहे त्या भागातले आमदार, आम्ही मुंबईला असतो, कमी पडला तर आम्ही आहोत, इथले मंत्री आहे, तर त्यांनी हे काम कधी करायचं त्यांना सुद्धा देवांना सुबुद्धी देऊ आणि पुढल्या वर्षी आम्ही येऊ तेव्हा चांगल्या रस्त्यावर इथपर्यंत पोहोचू अशी मी प्रार्थना करतो. मी पुन्हा एकदा सगळ्या आमच्या
दिग्रसला येऊ म्हणा ना एकदा.
दिग्रजला मी नक्की येणार. मला मगाशी आपण आमंत्रण दिलं, आमंत्रणाची पण गरज नाही, तुम्ही मला सांगितलं मी पोहोचलो.
या, सांगा तुम्ही, सांगा.
पुणेकर बाबाने सांगितलं आणि मी नाही असं कधी होणार नाही. मला तुम्ही सांगा, मी दिग्रजला येईन, पुढल्या वर्षी नक्की येईन. त्याच्या आधी आपल्याला जर काही कामं पूर्ण करायची असतील ते आपण एकत्र बसून पूर्ण करू. आणि मी पुन्हा एकदा आपणा सगळ्यांचे आभार मानतो की आपल्या सगळ्यांमुळे मला जी इथे यायची गोडी लागलेली आहे ती तशीच राहू द्या आणि आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद जे आमच्या मागे आहे ते जनतेच्या मागे आहेत असं मी मानतो आणि तूर्त आपली रजा घेतो. रामगिरी महाराजांना नमस्कार करतो, वंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.